मला आता तुमच्याकडूनच कळालं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्यांनी नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं काडीनं औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणतात. उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला काडीनं औषध लागतच नाही. जर ते उंटाच्या खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून काडीनं मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगाच. तुम्ही धनगराच्या गांडीत लाकूड घातलं, परत म्हणता शा दिल्या आहे का? मग आता आमची खेड्याची भाषा, आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केलं मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला, एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही. बरं का फडणवीस साहेब, ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे, मी आता काय लय लांब नाही, तुम्ही हे काय इथून लाईट दिसतो तुमचा बघतो मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम तिथं एक माईक आम्हाला आणून द्या, एक भोंगा तुम्हाला ठेवा. तुमचं कर्तृत्व ऐकाच आता, हो द्याच आता फडणवीस साहेब. दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार लेच ते गोणी गोणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लेत फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरले. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं आणि माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात इना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुतीला, तुम्हाला वाजत सुद्धा येत नाही, तुमचे बोट कुठेच बघा पखवाजावर, पखवाजाच्या खालच्या बाजूला आहेत, पखाज खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखाज वाजू देण्यात तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे.
टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर, कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे? बाबा बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही जर टंकळाक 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 वाजायला सुरू केलं, हे करतो तो ना, हे करतो ते तुमचे शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की तुम्हाला रात जाईल, कारण मी तेवढा निबारे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोललोच नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर? महे पोलीस आहेत, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीच्या मावल्यावर, त्यांच्यावर, माणसावर, बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे करतो तो कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही, याला जेलात जाऊ द्या. तर ते म्हणते मया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो एक जनता आहे, तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर कुठे शाद दिल्या? तुम्ही आडमुठे चालले तर आपण आडमुठे चालवतो. तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं, केलं नाही पोराव? तुम्ही जसे वागताल तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठा जात आरक्षण दिलं सगळं, जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं, वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बर हा वर्षा बंगला जर नाही बुजला आणि गुलाल नाही तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारा मोरीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झालं एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका. शाने असतं. आणि तिची पोस्ट व्हायरल होते ना, ते चेले चपाटे असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिलेत, मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या आहेत, आता राज्यपाल कोठ्यातल्या, राज्यपाल कोठ्यातली तेवढी संधी ती का हुकली, यांचं टंबळच वाजलं.
मग त्यांना माहिती आहे याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातले देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहेत. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून ते कोले कुत्रे बोंबले ते थोडेफार. काही कर्तृत्व नाही. तुम्ही आणखीन कर्तृत्वावर जर बोलले तर मी यादीच टाकीन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट. हा, ओबीसीचा वाटोळा केलाय तुम्ही ते टाकीतो, मग कोणाकोणाचं काय केलं ते पुढे टाकतो. मग माझ्याजवळ बी यादी आहे, काही अडचण नाही. पर गरीब इतक्या लांबून आलेत गरीबाचे लेकरं, काय त्रास द्यायचा राव त्यांना. एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची. पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते पोट्टे असे इथं, त्यांची तरी काय चूक आहे, तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक देतात का? तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात, अशीच वागणूक देतो का आम्ही? जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे, तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे, राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे, काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आहे, बेसरामाचा असला तरी मराठ्याचाच आहे. आमचे लोक असली वागणूक देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्या डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या तर असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलं म्हणून तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला असल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या बार चटणी भाकर द्यावा. का मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाहीत. म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जन मताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे, नुसतं एकट्याचं लोकांचं खरं नाही. ही कोणची पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, तर बातम्या फिरल्या सरकारनी, मुंबईच मोकळी करा म्हणलो मी. म्हणजे लोकात आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघतेत फिरतेत, कुणा शी दिली का मराठ्याच्या पोरांना? कुणा शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असेल, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडे गेला असेल समजा. काय ते काय असं मराठीचं पोरग म्हणजे का साप आहे का चालता चालता चावतो?
गेला असा बिचारो खेड्याचं लेकरू एक, काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही नुसतं सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्यावर मंत्री येता, मुख्यमंत्री येता, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना ना आमची वेगळी भावना असं नका तुलू. तुमच्या दारात आलात म्हणजे तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायलात काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू आहे, सत्तावीस पासूनच. सत्तावीसचा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. अठ्ठावीसचा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही, अठ्ठावीसला मिळालं सकाळी. म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालोत, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं आंतरवालीत, बिना जेवणाचा तसंच निघालो.